आज या ठिकाणी आपल्या सावंतवाडी मतदारसंघातील लोकप्रिय शिक्षण मंत्री आदरणीय दीपकजी केसरकर साहेब यांना भेटण्यासाठी आम्ही कोल्हापूरहून जवळजवळ 300 ते 400 लोक या ठिकाणी आलेलो आहोत. एक 70-80 गाड्या आमच्या आहेत. साहेबांची एक 8 दिवसापूर्वी वेळ घेतली होती. साहेबांनी कधीही या म्हणून सांगितलं. फक्त आम्ही साहेबांचा सत्कार करायला आलोय आणि आमच्या वतीनं ह्या जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या आज दिवसभर आम्ही ह्या सावंतवाडी एरियात आम्ही फिरणार आहोत. याचं कारण एकच, गेल्या 2 वर्षापासून 1 डिसेंबर 2023ला आदरणीय साहेबांनी 1150 कोटी आमच्या टप्पा अनुदानाला दिले आणि आता 10 मार्च, सॉरी, 10 ऑक्टोबरला, 14 ऑक्टोबरला जो GR झाला त्याच्यामध्ये 1100 कोटी रुपये दिले. त्याच्यामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अशा जवळजवळ 70,000 लोकांना अनुदान देण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये 70,000 लोक प्रत्यक्षात अनुदान घेणार आणि 70,000 म्हणजे 70,000 कुटुंब झाली. गुणिले जर 10 केलं तर 7 लाख, तरी पण आम्ही सांगितलं साहेबांना 15 लाख लोक आमच्या संबंधित आहेत आणि सगळं जे सगळं मतदान युतीला पडणार आणि केसरकर साहेबांना पडणार. आणि साहेब, आम्ही आज बालाजीला आमचे लोक जाऊन आलेत नवस बोलून की तुमचा विजय व्हावा आणि परत तुम्हीच शिक्षण मंत्री व्हावं. पट्टणकडोलीचे देवस्थानची इथं मंडळी आलेले आहेत, त्यांनी पण बिरोबाला नवस बोललेला आहे. तिथली मानाची काठी आणि मानाचं घोंगडं घेऊन आलेत फक्त तुमचा सत्कार करायला. आम्हाला काही अपेक्षा नाही साहेबांच्याकडनं. आम्ही जी अपेक्षा मंडळी होती त्याच्यापेक्षा 10 पटीनं साहेबांना आम्हाला दिलेला आहे. आणि साहेब, आमच्या सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्याबरोबर आहे आणि असंच आपल्या हातून काम व्हावं आणि महाराष्ट्रामध्ये परत युतीचंच सरकार येणार हे आम्ही ठामपणे सांगतोय. आजचा जो छोटासा सत्कार आहे तो सत्कार आपण स्वीकारावा. आम्हाला त्यावेळी परत वेळ द्यायची तुम्ही तुमच्या हत्तीवरून आम्ही मिरवणूक काढणार म्हणजे काढणार.
माननीय केसरकर साहेबांचा.